महाराष्ट्रातील तमाम लाडक्या माता भगिनींसाठी महिला व बाल विकास विभागाकडून एक आनंदाची बातमी आपल्या समोर आलेली आहे, ज्यामध्ये माता भगिनींचा जो जून आणि जुलै महिन्याचा हप्ता होता या संबंधित महाराष्ट्र सरकारने हा GR 30 जून 2025 रोजी बहिणींनो जाहीर केलेला आहे. आणि यामध्ये तुम्हाला जून महिना आणि जुलै महिना कोणत्या तारखेला मिळणार आहे आणि तो 2100 मिळणार आहे की नाही आणि कोणकोणत्या माता भगिनींना हा हप्ता 2100 रुपये आणि कोणकोणत्या माता भगिनींना 1500 रुपये देण्यात येणार आहे या संबंधीची संपूर्ण माहिती आजच्या या ऑफिशियल GR मध्ये दिलेली आहे. माता भगिनींनो, जर तुम्ही आजची ही बातमी पाहिली तर तुम्हाला यानंतर कुठलाही यूट्यूबवरती व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण तारीख कळणार आहे की तुमच्या खात्यामध्ये तुमचे 2100 रुपयांनी 2 महिन्यांचे जे पैसे आहेत ते किती मिळणार आहेत आणि केव्हा मिळणार आहेत, हे देखील आजच्या या GR मध्ये महिला व बाल विकास विभागाने आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे काही माता भगिनींना यामधून वगळण्यात आलेलं आहे, म्हणजेच संपूर्ण योजनेमधून नाही तर त्यांना 2100 रुपये न देता फक्त आणि फक्त 1500 रुपयांचं जे अनुदान आहे हे त्यांच्या बँक खात्यामध्ये आता महाराष्ट्र सरकार पाठवून देणार आहे. अशा पात्र माता भगिनींची यादी देखील या ठिकाणी आलेली आहे आणि ती यादी देखील तुम्हाला दर्शवली जाणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव देखील पाहू शकता. आता सर्वप्रथम या ठिकाणी संदर्भ आपल्याला काय पाहायला मिळतोय की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय हा आपला जाहीर झालेला आहे. त्यानंतर दुसरा काय आहे, वित्त विभाग शासन परिपत्रक हे देखील यामध्ये जाहीर झालेलं आपल्याला दिसणार आहे. आणि त्याचप्रमाणे महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय समंकरण दिनांक 30/4/2025, म्हणजेच हा जो महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे हा तुम्हाला दिनांक 30 जून 2025 रोजी पाहायला मिळालेला आहे. आणि जर तुम्हाला या संबंधित काहीही तक्रार करायची असेल तर तुम्ही नवीन प्रशासकीय इमारत, तिसरा मजला, मादाम कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई या ठिकाणी तुमची कुठल्याही प्रकारची तक्रार तुम्ही करू शकता. आता यामध्ये आपल्याला प्रस्तावना काय पाहायला मिळतोय, म्हणजेच हा जो GR आहे तो GR जाहीर करण्याचा मेन मोटो काय आहे, म्हणजेच मेन उद्देश काय आहे, आता आपण तो जाणून घेणार आहोत. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आपण या ठिकाणी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. आणि आतापर्यंत खूप साऱ्या माता भगिनींना 10 ते 12 हप्त्यांचा लाभ या ठिकाणी झालेला आहे. पण महाराष्ट्र सरकारने निवडणुकीपूर्वी एक अशी आपल्याला अपडेट दिली होती, ज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपयांच्या ऐवजी त्यांना 2100 रुपयांचं अनुदान केलं जाणार असं आपल्याला त्यांनी एक आश्वासन दिलं होतं. पण निवडणुकीनंतर त्यांनी या आश्वासनावरती खरे उतरले नाही आणि जे 1500 रुपयांचं अनुदान होतं त्याला 2100 करण्यात आलेलं नाही. पण आता तीच घडी आलेली आहे ज्यामध्ये माता भगिनींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे.
आता सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वर्षातील वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न, म्हणजेच जो आधार कार्ड नंबर आहे, ज्या बँक खात्याला आधार कार्ड जो त्या ठिकाणी लिंक असणार आहे, अशा थेट खात्यामध्ये ते पैसे हस्तांतर करण्यात येणार आहेत आणि हे एक डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असणार आहे आणि दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येत आहे. हे झालं मित्रांनो तुमचं मे महिन्याचं. मित्रांनो, या ठिकाणी तुमचं मे 2025 पर्यंतची ही संपूर्ण बातमी झाली. आता यानंतरची जी अपडेट असणार आहे ही तुमची जून 2025 पासून जी असणार आहे. यामध्ये झालेले नवनवीन अपडेट्स, त्यानंतर तुम्हाला रकमेत झालेली वाढ आजच्या या GRमध्ये पाहायला मिळणार आहे. माता भगिनींनो, जर तुम्ही अजूनही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आत्ताच लाईक करून घ्या आणि आपल्या या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या व्हिडिओनंतर आपल्या चॅनलवरती एक असा व्हिडिओ येणार आहे ज्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या प्रत्येक माता भगिनींना त्यांची जी LPGची जो स्कीम आलेली आहे नवीन LPGची अन्नपूर्णा योजना, त्याचप्रमाणे जी महालक्ष्मी योजना आहे ज्यामध्ये माता भगिनींना प्रति महिना 500 रुपये चालू होणार आहे, या संदर्भातील फॉर्म कसा भरायचा आहे आणि ज्या लाडक्या बहिणीसाठी पात्र महिला आहेत यांना ॲटोमॅटिक कसे त्याचा लाभ चालू करायचा आहे या संदर्भाचा व्हिडिओ अपलोड केला जाणार आहे. त्यामुळे तो व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळावा यासाठी आत्ताच्या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून आम्ही टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर माता भगिनींनो, आता ती वेळ आलेली आहे ज्यामध्ये तुम्हाला आता शासन निर्णय हा समजून घ्यायचा आहे, कारण आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे संपूर्ण जे प्रश्न आहेत ते संपूर्ण प्रश्न या ठिकाणी मिटणार आहेत. माता भगिनींनो, सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे या योजनेच्या मागणी क्रमांक X1, आता हे तर खूप अवघड भाषा आहे, ही मी तुम्हाला माझ्या शब्दामध्ये समजून सांगणार आहे. ही जी आपली लाडकी बहीण योजना आहे या उद्दिष्टाखाली तुमचं जे 28285 कोटी इतकं अर्थसंकल्प तरतूद करण्यात आलेली आहे. सदर जी अर्थसंकल्पना आहे यामध्ये 29 कोटी अक्षरी रुपयांची या ठिकाणी तुम्हाला नोंद केलेली आहे आणि या संदर्भातील तुम्हाला जे संपूर्ण लाभ आहे तो देण्यात येत आहे. आणि माता भगिनींसाठी ही एक आनंदाची बातमी आहे की ज्या माता भगिनींना या ठिकाणी संपूर्णपणे पात्र ठरत होत्या अशा प्रत्येक माता भगिनीला जे 1500 रुपयांचे जे अनुदान आहे हे अजूनही फिक्स झालेलं नाही आहे की जे जे 1500 रुपयांचं अनुदान आहे हे 2100 झालेलं आहे की नाही. म्हणजेच अजून अशी कुठलीही नोटिफिकेशन आलेली नाही की माता भगिनींना हा जो जून आणि जुलैचा जो चालू महिना आहे या जून आणि जुलैच्या जो चालू महिन्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचं 2100 रुपये किंवा जे 1500 रुपये होते यामध्ये वाढ झालेली आहे. मित्रांनो, असं काहीही या जून आणि जुलै महिन्याच्या हप्त्यामध्ये झालेलं नाही आहे.
तुमची जी वाढ आहे किंवा वाढ तर झालेली नाही आहे, पण तुमचे जे 1500 आहेत यामध्येच तुम्हाला कपात पाहायला मिळणार आहे. म्हणजेच ज्या ज्या माता भगिनी जी शेतकरी मुद्रायणी योजना असतील, आता त्या तर आपल्याला माहिती नाहीत, पण तुम्हाला माहिती असेल, तुम्ही जी नमो शेतकरी नावाची योजना आहे या संदर्भातील काही योजनाचा लाभ घेत असाल तर तुम्हाला फक्त आणि फक्त 500 रुपयाचं अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्या जे रेशन कार्ड असणार आहे त्या रेशन कार्डवरून जर एकाच रेशन कार्डवरून 2पेक्षा जास्त म्हणजेच 3 किंवा 3पेक्षा जास्त माता भगिनी या ठिकाणी लाभ घेत असतील तरी देखील त्यांना लाभ दिला जाणार नाही आहे. कमीत कमी एका महिलेला आणि जास्तीत जास्त एका रेशन कार्डवरती 2 महिलांनाच या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे, असं नवीन नियमानुसार माता भगिनींना या ठिकाणी निलंबन घालण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्या ज्या माता भगिनींनी अजूनही त्यांचं बँक खातं आपल्या आधार कार्डशी लिंक केलेलं नाही किंवा आधार कार्डची सीडिंग ही आपल्या बँक खात्याला केलेली नाही, त्यांनी लवकरात लवकर आपल्या आधार कार्डला आपल्या बँक खात्याशी सीडिंग करून घ्या, की जेणेकरून भविष्यात त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण पाहायला येणार नाही. आणि हा जो जून जुलैचा हप्ता आहे तो आता लवकरच तुमच्या खात्यांमध्ये सोडला जाणार आहे. तुम्हाला कमीत कमी 15 जुलैच्या आतमध्ये प्रत्येक माता भगिनीच्या खात्यामध्ये जे 3000 रुपयांचं अनुदान आहे ते एक खटी पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्याही माता भगिनीने कुठल्याही प्रकारची या ठिकाणी तकतक करू नये आणि त्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांची जी उर्वरित रक्कम आहे ती पाठवून दिली जाणार आहे. तर माता भगिनींनो, या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर तुम्ही मला ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या प्रत्येक कमेंटचं जे या ठिकाणी उत्तर आहे ते उत्तर दिलं जाणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून हे ठेवावंच लागणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.